श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Sonali new shareing या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरतालिका व्रताची माहिती बघणार आहोत. हरतालिका व्रत कसे करावे, कोणते नियम पाळावे, कोणी करावे, कोणी करू नये, हरतालिका व्रताला काय खावे, हरतालिकेची पूजा कशी करावी आणि हरतालिकेच्या पूजेचं विसर्जन कसं करावं हेच ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. 2025 हरतालिका व्रत हे 26 ऑगस्ट 2025ला आलेलं आहे. म्हणजे यावर्षी 26 तारखेला हरतालिका तृतीया साजरी केली जाईल. गणेश चतुर्थीच्या आगल्या दिवशी म्हणजे गणपती बसण्याच्या एक दिवस आधी हरतालिकेचं व्रत केलं जातं. तर हरतालिका हे व्रत सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ असं व्रत आहे. एकदा पार्वतीने शंकर भगवंताला विचारलं की सर्व व्रतांमध्ये चांगलं असं व्रत कोणतं आहे, श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा. तेव्हा भगवान शिवांनी देखील पार्वती मातेंना हरतालिकेचं व्रत हेच सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ आणि श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असणारं व्रत आहे असं सांगितलं. हरतालिका हे व्रत प्रामुख्याने कुमारिका मुली करत असतात. आपल्या मनासारखा जोडीदार आपल्याला भेटावा म्हणून कुमारिका मुली हे व्रत करत असतात. त्याचबरोबर सौभाग्यवती स्त्रिया हा आपल्याला मिळालेला जोडीदार त्यांच्यासोबत आपलं आयुष्य सुखाचं समाधानाचं जावो, त्यांना आयुष्य आरोग्य लाभावं आणि संसार सुखाचा व्हावा आणि सौख्याचा व्हावा यासाठी सौभाग्यवती स्त्रिया हे व्रत करत असतात. त्याचबरोबर विधवा स्त्रिया देखील हे व्रत मनोभावे करत असतात. विधवा स्त्रियांनी व्रत करावे किंवा करू नये असा संभ्रम आहे, परंतु ज्याच्या मनामध्ये भाव आहे तो कोणीही हे व्रत करू शकतं. अगदी विधवा स्त्रियासुद्धा हे व्रत करू शकतात. हरतालिकेच्या व्रताच्या दिवशी आपल्याला कुठलाही शिजलेला पदार्थ खायचा नाही. त्याचबरोबर तिखट आणि मीठसुद्धा या दिवशी वर्ज्य असतं. जेव्हा पार्वती मातेनं हा उपवास केला होता त्यांनी फळं आणि कंदमुळं खाऊनच हा उपवास केला होता. तर आपल्यालासुद्धा दूध आणि फळे खाऊनच हा उपवास करायचा आहे. पण काही जणींचे औषधं चालू असतील किंवा काही स्त्रिया ह्या गरोदर असतील तर त्यांनी खिचडी खाल्ली तरीही चालणार आहे. परंतु ज्यांना शक्य असेल त्यांनी फळे आणि दूध घेऊनच हा उपवास करावा. कारण पार्वती मातेने सुद्धा आपल्याला मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून निर्जल राहून आणि कंदमुळे आणि फळ खाऊनच हा उपवास केलेला होता. म्हणून ज्यांना शक्य असेल त्यांनी फळं आणि दूध घेऊन हा उपवास करावा. कुठलंही शिजलेलं अन्न या दिवशी खाऊ नये. हरतालिकेची पूजा कशी करावी? तर सगळ्यात आधी ज्यांना सुतक विटाळ असेल त्यांनी हरतालिकेची पूजा करू नये. दुसऱ्यांकडून हरतालिकेची पूजा करून घ्यावी.
हरतालिका व्रत करण्यासाठी सगळ्यात आवश्यक वस्तू आहे ती म्हणजे वाळू. या दिवशी वाळूचीच शिवलिंग करून तिची पूजा केली जाते. जर आपण मंदिरात जाऊन पूजा करणार असाल तरीही चालणार आहे, पण या दिवशी खरा मान हा वाळूची शिवलिंग तयार करून त्यांची पूजा करण्याचा आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला अशी वाळूची शिवलिंग तयार करून घ्यायचं आहे. त्याच्या पुढच्या बाजूने दोन जे गोल दिसत आहे ते एक पार्वती माता आणि एक तिची सखी आहे. समोरच्या बाजूने नंदी आहे आणि त्यांच्याजवळच आपण गणपती तयार केलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला एकाच पाटावरती संपूर्ण शिवसृष्टी काढायची आहे. अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला वाळूची पिंड, पार्वती तिची सखी, कारण पार्वतीने जेव्हा हे व्रत केलं होतं ते व्रत त्यांनी त्यांच्या सखीबरोबरच केलं होतं, म्हणून पार्वती तिची सखी, जिथे महादेव असतात तिथं नंदी महाराज देखील असतात, म्हणून आपल्याला नंदी महाराज देखील काढून घ्यायचे आहे. आणि जिथे सर्वच असतात तिथं सगळ्यात आधी मान हा गजाननाला असतो, म्हणून आपल्याला गणपती बाप्पासुद्धा तिथे काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने पाटावरती महादेवांची स्थापना करून झाल्यानंतर आपल्याला सगळ्यात आधी गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर महादेवाची आणि त्यानंतर पार्वती मातेची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. त्यांना दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. पार्वती मातेसाठी आपल्याला फळांचा नैवेद्य दाखवायचा आहे. गणपती बाप्पासाठी आपल्याला गूळ आणि खोबरे याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याबरोबरच या पूजेमध्ये आपल्याला पानाचा एक विडा ठेवायचा आहे. काही ठिकाणी 5 विडे ठेवले जातात तर काही ठिकाणी एकच विडा ठेवला जातो. जिकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीनुसार तुम्ही विडा ठेवू शकता. त्याचबरोबर या पूजेमध्ये 5 प्रकारचे 5 फळंसुद्धा ठेवले जातात किंवा एकच फळसुद्धा ठेवलं जातं. त्यानंतर महादेवाची ही पिंड आपण वाळूची बनवलेली आहे, त्यामुळे आपण याच्यावरती पाणी किंवा दूध अर्पण करू शकत नाही, तरीसुद्धा आपण थोडं थोडं चमच्याने पाणी आणि दुधाने महादेवाच्या पिंडीला अभिषेक करून घ्यायचा आहे. ओम पार्वती पतये नमः, ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणून आपल्याला महादेवाच्या पिंडीवरती जलाभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर महादेवाला पांढऱ्या कलरचं फूल अर्पण करायचं आहे, बेलपत्र अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर ह्या दिवशी हरतालिकेच्या दिवशी महादेवाच्या पिंडीवरती आपल्याला एकूण 5 झाडांची प्रत्येकी पाच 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 पानं आपल्याला अर्पण करायची आहे. म्हणजे आंब्याची 5 पानं, पेरूची 5 पानं, चिक्कूची 5 पानं किंवा जास्वंदीची 5 पानं किंवा कुठलाही तुमच्याकडे जे फूल किंवा फळ असेल त्या झाडांची प्रत्येकी 5-5 पानं तुम्हाला महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करायची आहे. त्याचबरोबर महादेवांना कापसाची वस्त्रमाळसुद्धा अर्पण करायची आहे. धूप आणि दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर महादेवांची आरती करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे या दिवशी हरतालिकेची कथा ऐकणं वाचणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा सगळी पूजा आरती होते त्यानंतर आपल्याला हरतालिकेची कथा वाचायची किंवा ऐकायची आहे. रात्री आपल्याला शिवस्तुती, शिवनामावली पठण करायची आहे, कारण या हरतालिकेच्या दिवशी शिवाची स्तुती करणे किंवा शिव आराधना करणे याचं आपल्याला खूप जास्त फळ भेटत असतं. म्हणून या दिवशी रात्री जागरण करून आपल्याला शिवाची ज्या पद्धतीने तुम्हाला जमेल त्या पद्धतीने सेवा करणं खूप गरजेचं आहे. अशा पद्धतीने पूजा करून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी ही आपल्याला हरतालिकेची उत्तर पूजा करायची असते आणि उपवास देखील सोडायचा असतो. काही ठिकाणी गणपती बाप्पा बसल्याशिवाय हरतालिकेचा उपवास सोडत नाही, तर काही ठिकाणी सकाळी सोडला जातो. तर त्यासाठी सगळ्यात आधी सकाळी लवकर उठून देवपूजा करावी. जिथं आपण हरतालिकेची पूजा केली होती तिथं हळदी कुंकू आपल्याला पार्वती मातेला व्हायचं आहे आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये बनवलेला महानैवेद्य, त्यामध्ये तुम्ही भाजी पोळी, वरण भात किंवा पुरणाचा सुद्धा नैवेद्य करू शकता, पण आवर्जून एखादा गोडाचा पदार्थ दाखवून मगच आपल्याला हरतालिकेच्या व्रताची उत्तरपूजा करायची आहे. त्यासाठी आपण हरतालिकेच्या दिवशी ज्या वाळूची शिवपिंड, पार्वती सखी, नंदी महाराज आणि श्री गणेश बनवले होते ती वाळू आपल्याला पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. जर तुमच्याकडे पाण्यामध्ये विसर्जित करण्याची सोय नसेल तर ती वाळू तुम्ही झाडाच्या कुंडीमध्ये देखील टाकू शकता. त्यामध्ये जर तुमच्याकडे बेलाचं झाड असेल तर अतिशय उत्तम, जर नसेलच तर तुम्ही इतर कुठल्याही झाडाला ही वाळू टाकू शकता. फक्त आपल्याला तुळशीच्या झाडामध्ये ही वाळू टाकायची नाही. त्यानंतर बाकीचे जे निर्माल्य असतं ते तुम्हाला जिथं सोय असेल तिथे ते तुम्ही टाकू शकता. अशा अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला हरतालिकेची विसर्जन किंवा हरतालिकेचं उत्तरपूजा ही करून घ्यायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया पुढच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.